IPSAR school of law म्हणजेच कर्जत रायगड येथील जुने विधी महाविद्यालय, जिथे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सुद्धा कायद्याची पदवी योग्य त्या मार्गदर्शनासह उपलब्ध आहे. IPSAR school of law Dahivali Karjat हे मुंबई महाविद्यापीठ आणि Bar Council of India New Delhi शी संलग्न आहे. तेथे 12वी नंतरचा 5 वर्षाचा कायद्याचा अभ्यासक्रम शिकवला जातो. अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला वकील, अधिवक्ता, न्यायाधीश आणि उद्योग क्षेत्रात भरपूर संधी उपलब्ध आहेत. तेव्हा जरूर संपर्क साधा 7506436965.
कोरोना काळात सर्वसामान्य लोकांना वीज मंडळाने पाठवलेली हजारो रुपयांची बिले कमी करण्यात यावी यासाठी मनसेकडून आज आंदोलन हाती घेण्यात आलंय. राज्यभरात वीज बिलाविरोधात महामोर्चा काढण्यात आलाय. मुंबई, पुणे, ठाणे, नवी मुंबई, नाशिक, औरंगाबाद अशा अनेक प्रमुख शहरांमध्ये मनसेचे शेकडो कार्यकर्ते वीज बिल माफीची मागणी करत रस्त्यावर उतरलेत. राज्य सरकारने अनेक वेळा आश्वासन देऊनही वीज बिलात कोणत्याही प्रकारची सूट मात्र अद्याप दिलेली नाही. कोरोना काळात आधीच लोकांच्या नोकऱ्या गेल्या असताना पाठवण्यात आलेली हजारो रुपयांची बिले भरायची कशी असा प्रश्न गोरगरिबांना पडला आहे. त्यामुळे सरकारने त्वरित वीज बिलात सवलत द्यावी अशी मागणी मनसेनं केली आहे. मात्र कोरोनाचा प्रादुर्भाव कायम असल्याने अनेक ठिकाणी मोर्चाला परवानगी नाकारण्यात आली आहे. तरीही मनसेचे शेकडो कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्याचे पाहायला मिळतंय. ठाण्यात मनसेचे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट झाल्याचं देखील समोर आलंय. याच पार्श्वभूमीवर मनसेचे नेते sandip deshpande यांनी राज्य सरकारला इशारा दिलाय.
त्यांना सांगितलं की आमच्या भावना अतिशय तीव्र आहेत, जनतेच्या भावना अतिशय तीव्र आहेत, या भावना आपण सरकारपर्यंत पोहोचवावा. याच्या पुढे जर वीज बिल भरलं नाही किंवा जास्तीच्या वीज बिलावर काही झालं नाही आणि जर कर्मचारी वीज कापायला आले तर त्यांच्या कानाखाली कोणी इलेक्ट्रिकचा शॉक काढला तर त्याची जबाबदारी सरकारची राहील, महाराष्ट्र सैनिकाची नाही.